सतरा वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू म्हणजेच आर सी बीने I P L दोन हजार पंचवीसची ट्रॉफी जिंकली. याने बंगळुरूमधील चाहत्यांचा उत्साह शिखरावर पोहोचवला. मंगळवारी तीन जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर पंजाब किंग्जला सहा धावांनी पराभूत करत आर सी बीने हा ऐतिहासिक विजय मिळवला. बंगळुरूमध्ये हा विजय साजरा करण्यासाठी बुधवारी चार जून दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य विक्टरी परेड आणि चिन्नास्वामी स्टेडियमवर समारंभ आयोजित करण्यात आला होता. पण हा आनंदाचा क्षण लवकरच एका भयंकर शोकांतिकेत बदलला. chinnaswamy stadium बाहेर लाखोंच्या संख्येने जमलेल्या चाहत्यांमुळे झालेल्या चेंगराचेंगरीत अकरा जणांचा मृत्यू झाला आणि तेहतीसहून अधिक जण जखमी झाले. या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. याला जबाबदार कोण आणि यातून आपण काय शिकू शकतो? आज आपण या घटनेचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आरसीबीच्या विजयानंतर बंगळुरूमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. चाहत्यांनी रस्त्यावर उत्स्फूर्तपणे जल्लोष केला, फटाके फोडले आणि ई साला कप नमदेची घोषणा ई साला कप नमदूमध्ये बदलली. आरसीबीने विजयी परेडचं आयोजन जाहीर केलं होतं, जी विधानसौधापासून chinnaswamy stadium पर्यंत जाणार होती. यासाठी दुपारी चार वाजता आरसीबीच्या खेळाडूंनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेतली. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता परेड आणि स्टेडियमवरील समारंभ ठरला होता. पण बंगळुरू ट्रॅफिक पोलिसांनी सुरक्षा कारणांमुळे या विक्टरी परेडला परवानगी नाकारली आणि स्टेडियमवर केवळ तिकीट धारकांनाच प्रवेश देण्याचं जाहीर केलं होतं. मात्र या सूचनांचा परिणाम झाला नाही. चिन्नास्वामी स्टेडियमची क्षमता फक्त बत्तीस ते पस्तीस हजार आहे, पण आरसीबीचे दोन ते तीन लाख चाहते फॅन्स स्टेडियम बाहेर जमले. या प्रचंड गर्दीमुळे गेट क्रमांक एक आणि दोन जवळ चेंगराचेंगरी झाली. चाहत्यांनी बॅरिकेड्स आणि गेट्स तोडण्याचा प्रयत्न केला आणि यात अनेक जण खाली पडले, जमिनीवर पडले आणि चेंगरले गेले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की अनेक जण जमिनीवर पडले आणि त्यांना वेळीच मदत मिळाली नाही. पोलिसांनी गर्दी नियंत्रित करण्यासाठी लाठीचार्ज केला, परंतु प्रचंड गर्दीमुळे त्यांना अडचणी आल्या. यात अकरा जणांचा मृत्यू झाला, ज्यात एक मुलगी आणि एक नववीत शिकणारा विद्यार्थी यांचा समावेश आहे. तेहतीसहून अधिक जण जखमी झाले आणि काहींची प्रकृती गंभीर आहे. जखमींना बोरिंग आणि व्यदहे या रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले आहे. या शोकांतिकेनंतर जबाबदारीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारमैया यांनी या घटनेची मॅजिस्ट्रियल चौकशी जाहीर केली आहे आणि पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे त्यांना आदेश देखील दिलेले आहेत. त्यांनी सांगितले की आम्ही इतक्या मोठ्या गर्दीची अपेक्षा केली नव्हती. स्टेडियमची क्षमता ही पस्तीस हजार आहे, परंतु दोन ते तीन लाख लोक जमले. त्यांनी यासाठी स्थानिक प्रशासनाला दोषमुक्त ठरवलं आणि ही घटना अपघात असल्याचं म्हटलं. मात्र विरोधी पक्ष भाजपने यावर तीव्र टीका केली आहे. कर्नाटकचे भाजपचे अध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी सरकारवर गुन्हेगारी निष्काळजीपणाचा आरोप केला आणि संपूर्ण जबाबदारी सरकारची असल्याचं म्हटलं. माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनीही उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे आणि सरकारने नियोजनात चूक केल्याचं त्यांनी सांगितलं. दुसरीकडे बीसीसीआयचे सचिव देवजीत साईका यांनी आयोजकांनी चांगलं नियोजन करायला हवं होतं असं म्हटलंय. कर्नाटक सरकारने मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपये आणि जखमींना मोफत उपचार देण्याची योजना म्हणजेच घोषणा केली आहे. आरसीबी आणि कर्नाटक स्टेट क्रिकेट असोसिएशनने देखील प्रत्येकी पाच लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. परंतु प्रश्न असा आहे की ही आर्थिक मदत मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांचं दुःख कमी करू शकेल का? विराट कोहली, ज्याने आरसीबी साठी अठरा वर्ष खेळ दाखवला, खेळ खेळला आणि या विजयात सहाशे सत्तावन्न धावांसह मोठा वाटा उचलला, त्याने या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. त्याने इंस्टाग्रामवर एक निवेदन जारी करत म्हटलं आहे की आम्हाला या घटनेची तीव्र खंत आहे. प्रत्येकाची सुरक्षा आणि कल्याण आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे. आरसीबी आणि के एस सी ए यांनी संयुक्त निवेदनात शोक व्यक्त केला आणि म्हटले आहे की ही आर्थिक मदत मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या मूल्याची बरोबरी करू शकत नाही, परंतु आम्ही या दुःखद प्रसंगी कुटुंबियांना आधार देण्याचा प्रयत्न करत आहोत. ही घटना बंगळुरू आणि संपूर्णच क्रिकेट विश्वासाठी एक मोठा धक्का आहे. सध्या हा प्रश्न आहे की अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी काय उपाययोजना केल्या जाणार. प्रचंड गर्दी, अपुरं नियोजन आणि माहितीच्या अभावामुळे ही शोकांतिका घडली. भविष्यात अशा मोठ्या कार्यक्रमांसाठी अधिक चांगलं नियोजन, स्पष्ट संवाद आणि पुरेशा सुरक्षा व्यवस्था असणं गरजेचं आहे. आरसीबीचा विजय हा बंगळुरूच्या चाहत्यांसाठी एक ऐतिहासिक क्षण होता, परंतु या शोकांतिकेने त्याची चमक कमी झाली आहे. आपण सर्वांनी या घटनेतून शिकून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी प्रयत्न करायला हवेत.